वळूयात पुढच्या बातमीकडे. सिडको परिसरातील गुटख्याच्या गोदामावरती छापा टाकण्याला टाकण्यात आलेला आहे. कारवाईमध्ये तेरा लाख एकोणीस हजार सातशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगर शहरामधील सिडको पोलीस ठाणे हद्दीमध्ये असलेल्या एन इलेव्हन परिसरामध्ये एक व्यक्ती त्याच्या गोडाऊनवर चार चाकी वाहनातून सुगंधित तंबाखू आणि गुटखा पान मसाला घेऊन येत असल्याची माहिती पोलीस आयुक्तांनी स्थापन केलेल्या विशेष पथकाला मिळाली आणि त्यानुसार पथकाने गोडाऊनवर छापा टाकला असता त्यांना त्या ठिकाणी सात लाख एकोणसाठ हजार सातशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल आणि पाच लाख साठ हजार रुपये किमतीची चार चाकी असा एकूण तेरा लाख एकोणीस हजार सातशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. या प्रकरणी तीन आरोपींना ताब्यात घेत त्यांच्या विरोधात सिडको पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.